नमस्कार, मी निशा, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण चपातीवर बेसनचं मिश्रण टाकून अतिशय भन्नाट आणि युनिक अशी रेसिपी बनवणार आहोत. रेसिपी अगदी झटपट आहे. चला तर मग आता याचा आपण काय बनवले ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. तर बघा, सर्वप्रथम इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत, म्हणजे कोथिंबीर, कांदा, हिरवी मिरची, शिमला मिरची आणि टोमॅटो. या सर्व भाज्या आपल्याला अगदी बारीकसर अशा चिरून घ्यायच्या आहेत. तर पहा, इथे कोथिंबीर चिरून घेतली. यानंतर आपण शिमला मिरची कट करून घेऊया, म्हणजे ढोबळी मिरची जितकी आपल्याला लागणार आहे तितकीच बघा इथे मी कट करून घेतलेली आहे. आता ही ढोबळी मिरचीसुद्धा आपल्याला अगदी बारीकसर असं चिरून घ्यायची आहे. शक्य तितक्या या सर्व भाज्या अगदी बारीक बारीक अशा चिरून घ्यायच्या. तर बघा, इकडे शिमला मिरची होती ती सुद्धा कट करून झाली. यानंतर हिरवी मिरचीसुद्धा आपल्याला कट करून घ्यायची आहे. आता घेऊया टोमॅटो. टोमॅटोसुद्धा आपल्याला जेवढा लागणार आहे ना तेवढाच कट करून घ्यायचा आहे. तर या रेसिपीमध्ये एवढ्या साऱ्या भाज्या आहेत, यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की आपली आजची ही रेसिपी खूप पौष्टिक आहे. लहानांपासून अगदी मोठ्यांना आवडेल अशी ही झटपट होणारी रेसिपी आहे. तर बघा, इकडे आपला टोमॅटोसुद्धा कट करून झालेला आहे. यानंतर घेऊयात कांदा. मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे. तर त्याचं साल आपण काढून टाकली. आता कांदासुद्धा आपल्याला अगदी बारीकसर असा चिरून घ्यायचा आहे. तर बघा, कांदा चिरताना ना असा जवळजवळ कट करायचा, म्हणजे तो अगदी बारीकसर असा चिरला जातो. संपूर्ण कांदा आपण येथे कट करून घेऊयात. तर पाहू शकता, इकडे आपल्या सगळ्या भाज्या आहेत ना त्या कट करून झालेल्या आहेत. आता आपण पुढची तयारी करायला घेऊया. तर त्यासाठी पहा, इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे तीन चमचे चणा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ. तीन चमचे बेसन पीठ इथे घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं करत पाणी घालूया आणि हे ना व्यवस्थित असं बेसन पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजेच आपल्याला इथे बेसन पिठाचं ना बॅटर बनवून घ्यायचं आहे. सुरुवातीला बघा थोडंच पाणी घातलं आणि मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की यामध्ये आपल्याला ना गाठी किंवा गुठळ्या ठेवायच्या नाहीत. एकदमच पाणी घातलं तर गुठळ्या वगैरे होऊ शकतात, त्यामुळे थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण बेसन पीठ पहा अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये अजिबातच कोणतीही गुठळी किंवा गाठी वगैरे राहिलेली नाही. अगदी स्मूथ असं याचं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. बघा, साधारणतः या कन्सिस्टन्सीचं. आता सर्व भाज्या आपण यामध्ये घालूयात. सर्व चिरून घेतलेल्या भाज्या यामध्ये घालायच्या आहेत आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे मिश्रण आहे ना ते जरासं घट्टसर वाटते, आपल्याला जरासं सरसरीत असं मिश्रण बनवायचं आहे. त्यासाठी बघा यामध्ये फक्त दोन चमचे मी वाढीव पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता साधारणतः आपल्याला ना या स्वरूपाचं बॅटर बनवायचं आहे, म्हणजे याची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीची पाहिजे.
मस्त असं आपलं हे बॅटर तयार होत आलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये आणखीन काही गोष्टी घालायच्या आहेत, म्हणजे अगदी पाव चमचा यामध्ये हळद घालायची आहे, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचे आणि पाव चमचा लाल तिखट घालायचे. हिरवी मिरची घातली त्यामुळे तुम्हाला जर नसेल घालायचं तर स्किप करा. आता हे सर्व घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं एकजीव करून घेऊया. पाहू शकता अगदी सरसरीत असं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. व्हिडिओमध्ये दाखवले अशा स्वरूपाची याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. यानंतर पहा इथे आपल्याला एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे, म्हणजे कणकेचा गोळा घेतलेला आहे. याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. तर रेग्युलर चपाती आपण जशी बनवतो ना तशीच लाटायची. मधोमध आपल्याला तेल वगैरे लावून घडी करायची काहीच गरज नाही, फक्त प्लेन चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर बघा कधी ना कधी आपल्याकडे थोडीफार कणिक शिल्लक राहते स्वयंपाकामधली, तर माझ्याकडे देखील सकाळच्या स्वयंपाकातली ही कणिक शिल्लक राहिलेली आहे आणि त्याचीच मी ही पौष्टिक रेसिपी बनवते. तुम्ही सुद्धा उरलेल्या कणकेमधून सुद्धा ही रेसिपी बनवू शकता. तर बघा आपल्याला प्लेन चपाती लाटून घ्यायची आहे. तर बघा साधारणतः अशा स्वरूपाची मी चपाती लाटून घेतली. याची जाडी तुम्ही बघू शकता, जास्त जाड नाही आहे किंवा जास्त पातळ नाही. तर बघा मीडियम अशा स्वरूपाची इथे मी याची चपाती लाटून घेतलेली आहे. बघा इतकी जाडीची चपाती झालेली आहे. त्याला त्यानंतर काय करायचं आहे, गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की याला ना तूप लावून घ्यायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही इथे तेल वापरू शकता किंवा मग बटरचा वापर केला तरीसुद्धा चालेल. आता आपण जे लाटून घेतलेली चपाती होती ती पॅनवरती टाकायची आहे आणि आता ही चपाती आपल्याला मध्यम फ्लेमवरती दोन्ही बाजूनी शेकून घ्यायची आहे, म्हणजेच भाजून घ्यायची आहे. साधारणतः याची एक बाजू आहे ना ती व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आणि दुसरी बाजू आपण नंतर पुढे भाजून घेणारच आहोत. तर सुरुवातीला आपण याची एक बाजू व्यवस्थित अशी भाजून घेऊया. आता ही चपाती उलटवून पाहूया आपण. तर दुसऱ्या बाजूने आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचे आणि पुन्हा पलटवून व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. मध्यम फ्लेमवरतीच भाजून घेऊया. पलटवून आता आपण याची दुसरी बाजूसुद्धा व्यवस्थित अशी भाजून घेऊ. मध्यम फ्लेमवरती भाजल्यामुळे छान खरपूस अशी चपाती भाजली जाते. आता पलटवून पाहूया. तर पहा याची दुसरी बाजू आहे ती व्यवस्थित अशी भाजलेली आहे. आता आपल्याला यामध्ये जे आपण तयार केलेलं बॅटर होतं ना ते ओतायचं आहे. ओतायच्या आधी व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं, म्हणजे मिक्स करून मग चपातीवरती घालायचं आहे. तर बघू शकता संपूर्ण बॅटर मी या चपातीवरती घातलेला आहे. आता हे बॅटर आपल्याला ना पूर्ण चपातीवरती पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे संपूर्ण चपातीला हे बॅटर व्यवस्थित असं लागलं गेलं पाहिजे. आणि इथे महत्त्वाची गोष्ट म्हणजे बॅटर घातल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी लो ठेवलेली आहे. लो फ्लेमवरतीच आता आपल्याला हा पदार्थ बनवून घ्यायचा आहे. तर याला आपण पराठा म्हणू शकतो किंवा मग पुढे तुम्हाला मी सांगेनच. तर बघा हे बॅटर आहे ना संपूर्ण चपातीवरती पसरवून घेतलेलं आहे. वरची बाजू बघा छान अशी कोरडी व्हायला लागली की यावरती ना तूप घालायचं आहे, कारण आपल्याला ही वरची बाजूसुद्धा भाजून घ्यायची आहे त्यासाठी. तर बघा वरची बेसन लावलेली जी बाजू आहे ती छान अशी कोरडी झाली की आपल्याला हा पराठा पलटवून घ्यायचा आहे.
आता जी बेसन लावलेली बाजू आहे ती सुद्धा छान मध्यम अगदी लो गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायची आहे. पलटल्यानंतर पुन्हा एकदा बघा वर खालच्या बाजूला मी तूप लावून घेते. तूप लावल्यामुळे ना या पराठ्याची चव आणखीनच वाढते, त्यामुळे इथे मी तुपाचा वापर केलेला आहे. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. सोबतच तुम्ही जर आपल्या घरगुती भोजन या अस्सल मराठमोळा चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तर पहा, इकडे आपण हे जो पराठा होता किंवा ही चपाती होती ती उलटवून घेतलेली आहे. बघू शकता जी बेसन लावलेली बाजू होती ना ती अगदी व्यवस्थित अशी भाजली गेलेली आहे. म्हणजे यावरचं जे बेसन होतं ते छान असं शिजलेलं आहे, अजिबात कच्चं वगैरे राहिलेलं नाही. त्यानंतर बघा पलटवून घेतल्यानंतर यावरती आपल्याला चीज लावून घ्यायचं आहे. तर माझ्याकडे जे आपण ब्रेडवरती स्प्रेड करतो ना ते स्प्रेडवाले चीज आहे, त्यामुळे मी ते अप्लाय करते. तुमच्याकडे नसेल किंवा मग तो चीजचा क्यूब मिळतो तो देखील यामध्ये खिसून घालू शकता किंवा मग चीजचे स्लाइस मिळतात ते सुद्धा यावरती तुम्ही यामध्ये वापरू शकता. तर बघा संपूर्ण या चपातीवरती किंवा या पराठ्यावरती आपल्याला चीज पसरवून घ्यायचं आहे. तर काय होतं ना, लहान मुले आपल्याला अधूनमधून काही ना काही खायला मागत असतात, तेव्हा त्यांना बाहेरचं अनहेल्दी देण्यापेक्षा तुम्ही हा पौष्टिक असा पराठा घरीच त्यांना बनवून द्या एकदा, नक्कीच त्यांना खूप जास्त आवडेल, कारण पौष्टिक आहे आणि घरी बनवतो म्हणजे तितकंच ते हेल्दीसुद्धा असणार आहे. तर बघा संपूर्ण पॅनवरती म्हणजे ह्या चपातीवरती आपल्याला हे चीज पसरवून घ्यायचं आहे. तर चीज पसरवून झाल्यानंतर ना आपल्याला हे चीज आता यामध्ये व्यवस्थित असं मेल्ट होऊ द्यायचं आहे. अगदी मध्यम ते लो फ्लेम आपल्याला ठेवायची आहे आणि हे चीज यावरती जरासं मेल्ट होऊ द्यायचं आहे. तर पहा एक चार ते पाच मिनिटानंतर ना यावरती जे चीज आहे ते व्यवस्थित असं यावरती मेल्ट झालेलं आहे. बघू शकता छान असे चीज या पराठ्याला चिटकलेलं आहे. आता आपण हा पराठा खालच्या साईडने चेक करून घेऊया. बघू अगदी खरपूस असा भाजला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला मी एक बाजू उघडून दाखवते. तर पहा अगदी खरपूस असा आपला हा पराठा खालच्या बाजूने भाजला गेलेला आहे. आता लगेच पॅनवरून काढून घेऊयात. तर तुम्ही याला पिझ्झा म्हणू शकता किंवा मग पराठासुद्धा म्हणू शकता. पिझ्झा का तर हा दिसायलासुद्धा पिझ्झासारखाच आहे. यामध्ये तुम्ही तुम्हाला काही ॲड करायचं असेल पिझ्झासारखं तर तुम्ही यामध्ये चिली फ्लेक्स किंवा ओरिगॅनो वगैरे ॲड करू शकता. बघू शकता काय मस्त खरपूस असा आपला हा पराठा किंवा मग हा पिझ्झा तयार झालेला आहे. चला तर आपण आता याला कट करून घेऊया. अगदी पिझ्झाच्या शेपमध्ये आपल्याला कट करून घ्यायचं आहे, कारण हे दिसतोय सुद्धा पिझ्झाच. तर हे कट करून घेतल्यामुळे आपल्याला खायलासुद्धा सोपं जाईल. तर इथे मी सुरीने कट करून घेते. तुमच्याकडे पिझ्झा कटर असेल तर तुम्ही पिझ्झा कटरने सुद्धा कट करून घेऊ शकता, जेणेकरून पटापट असं कट होईल.
तर बघा, आता यामधला एक स्लाइस मी तुम्हाला काढून दाखवते. अतिशय भन्नाट रेसिपी आहे. तुम्हाला रेसिपी इथवर जरी आवडली असेल किंवा युनिक नवीन वाटली असेल तर एक लाईक जरूर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, यामधून एक स्लाइस काढून घेतला आहे. बघा, दिसायलाही अगदी भन्नाट दिसते आणि अगदी खरपूस असा भाजून घेतला ना, त्यामुळे चवीला तर खूप छान आणि अप्रतिम लागतो. टोमॅटो सॉससोबत तुम्ही याला सर्व करू शकता किंवा मग असंच खाल्लं तरीसुद्धा खायला खूप भन्नाट लागतं. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. सोबतच तुम्हाला काही या रेसिपीमध्ये सजेशन असतील तर ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आपला व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहिला ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तुम्हाला तर माहीतच आहे, नवीन यूट्यूबरसाठी प्रत्येक सबस्क्रायबर खूप मोलाचा असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मला सुद्धा आणखीनच प्रेरणा मिळेल. चला तर मग मंडळी, ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि भेटूया अशाच पुढच्या एका नवीन भन्नाट युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. चलो मग, बाय बाय.